दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातील सर्व 48 जागांसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मतदानानंतर आता कोणत्या मतदारसंघातून कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येणार या विषयाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रातील नागरिकांच्या आता निकालाची उत्सुकता आहे. दरम्यान महाराष्ट्रातील 48 मतदारसंघांपैकी माढा लोकसभा मतदारसंघाची सध्या खूप चर्चा सुरू आहे. दरम्यान माढा तालुक्यातील दोन भावांनी चक्क 11 नव्या बुलेटची पैज लावली आहे. माढ्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात चुरशीची लढत झाली आहे. माढ्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांचा प्रभाव असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता माढ्यामध्ये कोणता खासदार निवडून येणार याविषयी दावे केले जात आहेत. भाजप तसेच राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी आपलाच उमेदवार निवडून येणार असल्याचे दावे केले आहेत. अकलूजमधील तुतारी समर्थकांनी थार जीपची पैज लावली आहे, तर माढा तालुक्यातील दोन भावांनी चक्क 11 नव्या बुलेटची पैज लावली आहे. इतकंच नाही तर याला प्रत्युत्तर देत भाजप समर्थक अनुप शाह यांनी तुम्ही जेवढ्या बुलेटची पावती कराल तेवढ्या बुलेटची मी पावती करायला तयार असल्याचं पाटील बंधूंनी सांगितलंय. माढ्यातील या पैजेमुळे माढ्यात तुतारी वाजणार की कमळ फुलणार या विषयाच्या चर्चांना उधाण आलंय. निवडणुकीवर सट्टेबाजी करणं हा कायद्यानं गुन्हा आहे, पण सध्या या वेगळ्या राजकीय पैजेवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मोहिते पाटील यांचे माढा तालुक्यातील समर्थक योगेश पाटील आणि निलेश पाटील या तरुण शेतकरी भावंडांना माढ्यातून तुतारीच निवडून येणार असं वाटतंय. त्यांनी यामुळे भाजप समर्थकांना 11 बुलेटच्या पैजेचं चॅलेंज दिलंय. हे आव्हान रणजितसिंह निंबाळकरांचे समर्थक भाजपचे अनुप शाह यांनी स्वीकारलंय. निंबाळकर जिंकले तर तुम्ही मला 11 बुलेट द्या, ते जर हारले तर मी तुम्हाला 22 बुलेट देईन असं प्रति आव्हान अनुप शाह यांच्याकडून देण्यात आलंय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप विरोधी वातावरण आहे. तसेच शरद पवारांसह मोहिते पाटलांविषयी लोकांना सहानुभूती वाटते. त्यामुळे माढ्यात मोहिते पाटील निवडून येतील असा विश्वास माढा तालुक्यातील बावी गावातील पाटील बंधूंना आहे. त्यामुळे योगेश आणि निलेश पाटील यांनी बुलेटची पैज लावत भाजपच्या समर्थकांना चॅलेंज दिलाय. भाजप समर्थकांना पुढे येऊन पैज स्वीकारल्यास दोन्ही पाटील बंधू बुलेटच्या शोरूममध्ये जाऊन बुलेटच्या बुकिंगसाठी पैसे भरतील. पैजेचे आव्हान स्वीकारणाऱ्याला बुलेट दिल्या जातील. ही सगळी स्पर्धा लोकांच्या उपस्थितीमध्ये नोटरीवर रितसर ठरवली जाणार असल्याचं पाटील यांनी म्हटलंय. भाजपच्या अनुप शाह यांनी पैज स्वीकारले. माढा लोकसभेतून भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर जिंकणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आता या पैजेचे पुढे काय होणार ते बघावं लागणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.